आता वाजलेत 5:50. घड्याळ आपलं थोडंसं पुढे आहे आणि आपल्याला निघायला खूप उशीर झाला आहे. खरं तर 5:30ला दिवाळी पहाट चालू होणार आहे, म्हणजे झाले ऑलरेडी दिवाळी पहाट चालू. काल रात्री थोडंसं लेट झोपायला झाल्यामुळे आपल्याला आता निघायला उशीर झाला. बट काही नाही, दिवाळीचा पहिला दिवस आहे, नाही चिडचिड करायची, नाही गडबड करायची, जो भी है सब ऑलरेडी म्हणत डायरेक्ट वडाळ्याला जाऊ आपण आता. वडाळा म्हणजे वडाळे तलावला. मना पळत खाली गेली, रात्रभर तिला घरात नको नको झालं होतं, त्रास देत होती. ही मनीष दुश्मन आली, भांडणं करत बसेल मनीष सोबत. ये इकडे ये. आपली कार भाड्यावरती गेलेली अजून आलेली नाही, नाहीतर इथेच कुठेतरी पार्क असते. आज लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे आल्यावरती तिला प्रॉपर आपल्याला वॉश केली पाहिजे, जेणेकरून गाडी आपली पुसता येईल. म्हणजे तिला तर वॉश करायचीच आहे आपल्याला. त्यासोबत आपल्या 3 बाईक आहेत, एंजल पहिलीवाली, दुसरीवाली एंजल आणि तिसरी म्हणजे स्कूटी. त्यांना वॉश करायचं आपल्याला आज. आता असं झालंय की मी एकटाच जायला आहे. काल आम्हाला सगळ्यांनाच उशीर झाला झोपायला आणि लक्ष्मीपूजनची तयारीसुद्धा करायची, त्यामुळे प्रतीक्षा नाही येऊ शकली. तर भाऊ काल एक लॉंग ट्रिपवरती गेला होता, त्याला काल येता येता लेट झालं, त्यामुळे तो देखील आराम करतोय. सो आज मी एकटाच निघालोय. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख, समृद्धी आणि समाधानाची जावो. त्यासोबत तुम्ही जर दिवाळीमध्ये फटाके फोडत असाल तर मी तुम्हाला काही ज्ञान नाही देणार आहे. तुम्ही फटाके जर फोडत असाल तर स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःसोबतच आपल्यामुळे कोणाला काही त्रास नाही होणार, नुकसान नाही होणार याची तर हमखास काळजी घ्या. समोर आपला जो वडाळे तलाव आहे ना, त्याच्याच वरती इथे एंट्री गेट बनवले म्हणू शकतो आपण आणि बेला शेंडे येणार आहे असं लिहिलेलं आहे. आता किती वाजता येणार मला माहीत नाही, कारण दिवाळी पहाट ही 21 ऑक्टोबर 5:30 वाजता चालू होणार होती आणि ऑलरेडी आपण अर्धा तास लेट आहे. बघूया आता पुढे जाऊन काय काय तयारी झाली ते. चालू झाले ऑलरेडी. आता माहीत नाही आपल्याला बसायला जागा मिळेल की नाही, की असंच उभं राहावं लागेल कुठेतरी. छान असं बॉक्स टाईप एंट्री गेट बनवलेलं आहे. हा आहे वडाळे तलाव आणि तुम्ही जर गर्दी बघत असाल तर इकडे इतकी आणि इकडे इतकी सारी गर्दी आहे. तर सध्या असं नाही की बसायला जागा नाही, बसायला जागा आहे, पण एकदा जर का आपण बसलो तर आपल्याला एकच स्टॅटिक फ्रेम मिळेल, त्यामुळे मी बसणार नाही आहे आता.
उभं राहून थोडं इथून थोडं तिथून काय कॅप्चर करता येते का बघूया आपण. समोर आपल्या तो स्टेज आहे. आता होतंय काय, तो स्टेज आहे, इथून अंतर खूप जास्त असल्यामुळे त्यांनी इथे दोन LED टाकलेत आणि LEDचा रेशो ना त्यांनी चुकीचा घेतलेला आहे, त्यामुळे LEDवरचं जे चित्र आहे आपल्याला झूम करून दाखवतो, हे असं स्क्वीज झालेलं दिसतंय, जे की तसं दिसायला नव्हतं पाहिजे. थोडंसं LEDचा रेशो मोठा पाहिजे होता विड्थमध्ये, जेणेकरून प्रॉपर स्टेज जे दाखवत आहे ते आपल्याला दिसलं असतं प्रॉपर.
नमस्कार, स्वागतम, सुस्वागतम. आणि उपस्थित आपणा सगळ्या पनवेलकरांचं सर्व कलाकारांच्या वतीने स्वर बरसात इव्हेंटच्या माध्यमातून मी विनीत देव मनपूर्वक स्वागत करतोय. दीपावलीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता मात्र ह्या सुरेल प्रवासाच्या दिशेने आपण वळणार आहोत. दिवाळी पहाटचा हा कार्यक्रम, त्याचं आयोजन होत असतं. हे 9वं वर्ष आणि आज या 9व्या वर्षात आपली सगळ्यांचीच लाडकी गायिका बेला शेंडेजी आपल्या समवेत काही क्षणातच या मंचावरती इथे उपस्थित असणार आहेत. परंतु आपल्या प्रथेनुसार आपल्या संस्कृतीची जी नाळ जोडलेली असते त्यानुसार आपण नेहमीच म्हणत असतो की शुभ कार्य आरंभ करताना श्री गणरायाला आपण साथ घालत असतो. बरीच मंडळी आहेत, सगळ्यांचा आवाज एकत्रितरित्या या सुंदरशा नगरीत घुमू द्या. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जयदीप बगवाडकर आपल्या सोबत उपस्थित आहे. टाळ्या जोरदार त्याच्यासाठी आणि त्या गणरायाला साथ आपण त्याच्या आवाजानेच देऊया.
सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो, सूर निरागस हो.
<clears throat> Wadale तलावची स्ट्रीट आहे जे खूप चांगल्या पद्धतीने लिटअप केले. गेल्या वर्षी ते अम्ब्रेला होतं, बट यावर्षी अम्ब्रेला न लावता त्यांनी हा असा काहीसा सेटअप केलेला आहे जो की दिसायला खूप छान दिसतोय. आता आज दिवाळी पहाट असल्यामुळे गाड्या वगैरे त्यांनी बंद केल्या, तिथे गाड्या काही येऊ नाही दिल्या, नाहीतर खूप गाड्यांची गर्दी होते इथे. म्हणजे अक्षरशः माणसांना चालता येत नाही इतक्या गाड्या काल रात्री होत्या इथे. खूप बरं केलं की इथे आता गाड्या नाही सोडल्या, नाहीतर खूप त्रास झाला असता कार्यक्रम करणाऱ्यांना सुद्धा आणि बघणाऱ्यांना सुद्धा. इथे एक हॅपी दिवाळीचा फोटो बूथ बनवलेला आहे, बल्ब लावून खूप छान वाटतंय. काढू का तुमचा फोटो? द्या. हे का, thank you. तुम्ही इकडे थांबा थोडंसं, ते लेटर लपतंय. तुम्ही या इकडे पुढे थोडंसं. हां, टायमर लावलेला आहे. चला, thank you. आणि इथे आल्यावरती आता मला पहिल्यांदाच असं कळालं की ही दिवाळी पहाट ही लोक म्हणजे पनवेलकर गेल्या 8 वर्षापासून साजरी करतायत आणि हे 9वं वर्ष आहे आणि माझं तर हे पहिलंच वर्ष आहे. गेल्या वर्षी मी मिस केलं होतं, मला माहीतच नव्हतं की यार असं काहीसं होतं इथं, कारण जी शोभायात्रा असते ही गिरगावात होते आणि त्यानंतर दिवाळी पहाट पण ठाण्या साईडला खूप चांगली होते आणि ही पनवेलमधली दिवाळी पहाट आपली फर्स्ट टाइमच आहे.
प्रत्येक पनवेलकर इथे उपस्थित राहिला. आम्ही पाहतो सकाळी 5 वाजल्यापासून जयदीप इथे अनेक आपले जे रसिक मायबाप प्रेक्षक आहेत ते उपस्थित आहेत आज, कारण त्यांना ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा. गेली 8 वर्ष सातत्यरित्यापूर्वक आपण सगळेजण येत आहे. खरं या 9व्या वर्षात वेगळे पण काय अनुभवायला मिळणार आहे, तर चला हीच ती वेळ ज्या क्षणाला आपण आपल्या त्या लाडक्या गायिकेला, त्या पार्श्वगायिकेला आता मात्र या मंचावरती आमंत्रित करणार आहोत. जरा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया पार्श्वगायिका बेला शेंडे यांचं.
प्रथम सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा देते. आज लक्ष्मीपूजन आहे, अत्यंत खास दिवस आपल्या सगळ्यांसाठीच. कायमच प्रत्येक दिवस तुमचा आनंददायी जाओ, संगीतमय जाओ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि इतका सुंदर समा आहे इथे, त्यामुळे कितीही लवकर उठलो आणि कितीही कार्यक्रम आधी झाले असले तरी आजचा उत्साह काहीतरी वेगळाच आहे असं म्हणायला हरकत नाही. विनीत, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसतंय इथे आल्यावरती. त्यामुळे एक शारदा स्तवन फुलवंती या चित्रपटातलं, त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात करूया. वाहतो या इथे ज्ञानरूप जना अखंड सुख संपदा. शारदे मूर्त मन मंदिरी नित्य राहो तुझी सिद्धी यावी साधनेरी घडू दे सेवा हाच वरदे हे शारदे, हे शारदे.
विचार केला होता त्यापेक्षा जास्त गर्दी तिकडे आणि बसायला देखील जागा नाही, इतकी गर्दी झाली तिकडे आता.
वाटलं नव्हतं की एवढी गर्दी असेल सकाळी, म्हणजे एवढ्या पहाटे सगळीजणं येतील, पण अक्षरशः जेवढ्या चेअर्स लावल्या तेवढ्या फुल भरून, आजूबाजूला सुद्धा भरपूर गर्दी, लोक उभं राहून लिटरली शो बघतायत हा दिवाळी पहाटचा. आणि आता आम्हाला बसायला, म्हणजे आम्ही बसलो होतो थोडा वेळ, पण आता खूप जास्तच गर्दी झाली म्हणून आम्ही आता गाणी ऐकत ऐकत वॉक करायचं ठरवलं. आणि खूप छान शांत वातावरण आहे आता सकाळी एवढ्या इकडे आपल्या वडाळे तलावला.
तुम्ही आला होतात का इकडे हा शो बघायला, तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर बेला शेंडेंचा एक कार्यक्रम होता डोंबिवलीला, तर तो बघायला आम्ही गेलो होतो, मी आणि माझा मित्र सचिन. सो तेव्हा त्यांना फर्स्ट टाईम लाईव्ह पाहिलं होतं आणि then त्यानंतर आता आणि मधल्या पिरियडमध्ये फक्त आम्ही त्यांची गाणीच ऐकत होतो. आणि दिवाळी पहाट म्हणून ना त्यांच्याशी बरीच गाणी आहेत, रोमॅन्टिक गाणी आहेत, म्हणजे बरीचशीच गाणी आहेत, पण दिवाळी पहाटला त्यांच्या गाण्यांची निवड एकदम अचूक केलेली आहे, जी पहाटे शोभतील अशीच गाणी सध्या गायली जातात आणि खूप छान वाटतंय ते. म्हणजे वाटलं नव्हतं की यार इतका क्रेज असेल इकडे दिवाळी पहाटचा. गेल्या वर्षी मी आलो नव्हतो, त्यामुळे मला जरासुद्धा आयडिया नव्हती. गेल्या वर्षी आपण का आलो नव्हतो का? हां हां हां. तर वडायला तलावला हे सगळे ज्यूस मिळतात इथे प्यायला. काका दुधी कसा आहे हो? दुधी कसा आहे? द्या ना एक.
एकच
तू पी ना, मला नको.
मग कारले कडुलिंब दुधीवाला घे.
मग कारले, कडुलिंब आणि दुधीवाला द्या मला.
तुला नाही पिते आगाव,
नाही, मी थोडंसं खाईन चांगलं काहीतरी, जे जिभेला चांगलं लागेल ते. तरी बरं ठीक आहे, एक आवळावाला द्या.
आवळावाला तरी पी, व्हिटॅमिन सी.
आणि यातला कोणताही ज्यूस घ्या तुम्ही फक्त 20 रुपयाला. कोणता आहे हा? आवळा.
हा तुझा आहे,
ट्राय करते, मला घ्यायला लावलंयस तर आवळा ज्यूस.
चांगला आहे, काय नाही वाटत आहे. स्टार्टिंगला असं वाटतं.
तुरट आहे, बॉटम्स अप करावं लागेल आता.
Let's my see my juice, it's very green
हां, तुझा खूपच ग्रीन आहे.
green आहे, त्याच्यामध्ये आहे कारलं, कडुलिंब आणि दुधी.
पी वन, एकाच वन गोमध्ये, वन गोमध्ये पी एकदम. काय होतं बघ, दाखव.
हे घे,
ज्या गोष्टी आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात ना, त्या जिभेला कधी चांगलं लागत नाहीत. आणि हा ज्यूस इतका चांगला आहे शरीरासाठी की जिभेला अजिबात चांगलं लागत नाही. एका वन गोमध्ये पी म्हणजे काय वाटणार नाही.
लावलं रोमॅन्टिक गाणं.
मन उधाण वाऱ्याचे, रोमॅन्टिक नाही, मन उधाण वाऱ्याचे गाणं चालू केलं आता. बेस्ट. हां, ज्यूस पिल्यावर ते कॉम्प्लिमेंटरी स्प्राउट्स दिले मला खायला, थोडी टेस्ट बेटर व्हायला. तुम्ही जर आत्ता काही गाणं ऐकलं असेल तर जसं सूर्यवरती चढत चाललंय, म्हणजे येईल आता सूर्य, तस तशी गाणी थोडीशी बदलत चाललेत. पहाटे थोडेसे अभंग वगैरे होते किंवा थोडीशी वेगळी गाणी होती आणि आता रोमॅन्टिक गाणी चालू झाली आहेत. आत्ता आपण अभिजित सावंत यांचा विषय काढला आणि हे सॉन्ग त्यांचंच चालू झालं, म्हणजे हे सॉन्ग त्यांचंच म्हणायला लागले आता, जिथे बेला शेंडे आणि अभिजित सावंतने कोलॅब करून गाणं म्हटलं होतं हे. आणि आमचं फेवरेट गाणं होतं एका काळाला, म्हणजे अजूनही आहे, अजूनही ऐकतो मी ते सॉन्ग, खूप छान आहे. पण बेला शेंडेचा काय आवाज वाटतोय ना, रिअल जबरदस्त एकदम. वडाला तलावाला फिरत असताना एक गोष्ट मला दिसली, ती म्हणजे इथे देखील माणुसकीची भिंत आहे आणि ती सध्या या कंडिशनमध्ये आहे. यातले कोण आता कपडे निवडून घेऊन जाणार आहे ज्याला गरज असेल त्याला. थोडीशी वेल मेंटेन ठेवायला पाहिजे, जेणेकरून ज्यांना डोनेट करायचे त्यांचीसुद्धा इच्छा होईल वेल मेंटेन असेल तर डोनेट करायला. थोडीशी मेंटेन पाहिजे होती ग ते, म्हणजे कसेही कोणीही कपडे टाकलेत, म्हणजे मेंटेन थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं, जेणेकरून जसं मी बोललो तुम्हाला की देणाऱ्यालाही बरं वाटेल की यार मी दिलेली गोष्ट एखाद्याच्या उपयोगी येते.
काय? हा.
आता जर पाऊस वगैरे पडला तर सगळी कपडे ती ओली होणार, भिजणार, मग कोणालाच नाही, शेवटी ती शेवटी कचऱ्यातच जाणार. आता टास्क आहे आपली स्कूटी काढणं, शोधणं पण. हां सापडली, नशीब हँडल लॉक नाहीत केले. चल बस. दिवाळी पहाट सोडून आम्ही सडनली डीमार्टला काय करतोय काही कळत नाही आम्हाला. तर न्यू पनवेलच्या डीमार्टला आलोय आम्ही आत्ता. डीमार्टमधून हे आणि हे डोअरमॅट घेऊन बाहेर पडलोय आम्ही. आणि डीमार्टमध्ये आम्हाला कोण भेटले बघा. हाय सागर, <laughs> त्याला ओळखलंय आणि आपल्याला वॉटरफॉल दाखवला होता. नेक्स्ट सिक्रेट पॉइंट पनवेलमधला.
हा, जाऊ जाऊ, नक्की जाऊ.
<laughs> तर मित्रांनो आलो मी घरी आणि अशा तऱ्हेने आपली दिवाळी पहाट साजरी झालेली आहे. आणि म्हणजे एवढं सगळं काय होतं मला माहीतच नाही यार. आणि आता हे बघून इथून पुढचे जे काही प्रोग्राम असतील वडार तलावचे म्हणा, जसं बोललो होतो की शोभायात्रा असते आणि त्यासोबतच दिवाळी पहाट असते, या तर स्किप करायची इच्छा अजिबात नाही होणार
नाही होणार खरंच ना. आणि खूप छान वाटतंय की पनवेलमध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी होतात, खरंच भारी वाटतंय.
होता. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच घ्यायचं. जर काही कारणास्तव जर का तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि ज्या लोकांना सकाळी उठून दिवाळी पहाटला जायला नाही जमलं त्यांनी आपल्या व्हिडिओ मार्फत बघा. कोणाला शेअर करा असं वाटला, कोणाला दाखवूशी वाटले तर आपला व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना दाखव की दिवाळी पहाट पनवेलमधली काहीशी अशी होते.
होते करेक्ट.
ओके, विश करूया.
येस.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.